ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, पूर्वीच्या व्हिडिओ लेक्चर्समध्ये आपण नैसर्गिक संख्या काय असतात ते पाहिलं होतं. तर पूर्वीच्या व्हिडिओ लेक्चर्समध्ये आपण काय पाहिलं होतं की नैसर्गिक संख्या काय असतात, एक, दोन, तीन, चार, डॅश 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 अनंतापर्यंत या काय आहेत नैसर्गिक संख्या. सर्वात छोटी नैसर्गिक संख्या आहे एक, आणि त्यानंतर प्रत्येक पुढची नैसर्गिक संख्या कितीने जास्त असते, एकने जास्त असते. एकपेक्षा एकने जास्त दोन, दोनपेक्षा एकने जास्त तीन, तीनपेक्षा एकने जास्त चार, त्याच्या पुढची पाच, त्याच्या पुढची सहा, अशी अनंतापर्यंत काय आहेत नैसर्गिक संख्या आहेत. आज आपण या व्हिडिओ लेक्चरमध्ये काय पाहणार आहोत, नैसर्गिक पहिल्या एन नैसर्गिक संख्यांची बेरीज. हे आपण एका लेक्चरमध्ये पाहिलेले, पण आता यांची तुलना, यांच्यामध्ये साम्य आणि तुलना करणार आहोत. पहिल्या एन नैसर्गिक संख्यांची बेरीज पाहणार आहोत. पहिल्या दहा नैसर्गिक संख्यांची, वीस नैसर्गिक संख्यांची, पहिल्या एन नैसर्गिक संख्यांच्या वर्गांची बेरीज पाहणार आहोत आणि पहिल्या एन नैसर्गिक संख्यांच्या घनांची बेरीज पाहणार आहोत. तर चला फर्स्ट ऑफ ऑल काय पाहूया, पहिल्या एन नैसर्गिक संख्यांची बेरीज. पहिल्या एन नैसर्गिक संख्यांची बेरीज काढण्यास सूत्र आहे, काय आहे सूत्र, पहिल्या एन नैसर्गिक संख्यांची बेरीज काढण्यास सूत्र आहे एन कंसात एन अधिक एक छेद दोन. ही काय झाली पहिल्या एन नैसर्गिक संख्यांची बेरीज काढण्याचं सूत्र झालं, एन कंसात एन अधिक एक छेद दोन. सर जर मी समजा असं म्हणलो की पहिल्या दहा नैसर्गिक संख्यांची बेरीज काय होईल, एक अधिक दोन अधिक तीन अधिक चार अधिक पाच अधिक dash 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 अधिक नऊ अधिक दहा. ही काय झाली पहिल्या दहा नैसर्गिक संख्यांची बेरीज. कशी काढणार आहे पहिल्या दहा नैसर्गिक संख्यांची बेरीज? पहिल्या एन नैसर्गिक संख्यांची बेरीज म्हणल्यावर एन, एन ही काय आहे शेवटची नैसर्गिक संख्या. ही मी म्हणलो पहिल्या दहा नैसर्गिक संख्यांची बेरीज अशी असेल. ही काय आहे, ही आहे पहिल्या दहा नैसर्गिक संख्यांची बेरीज. पहिल्या एन नैसर्गिक संख्यांची बेरीज. तर आता ही काय लिहिली आपण, पहिल्या दहा नैसर्गिक संख्यांची बेरीज. तर यांची किंमत काय आहे, यांची किंमत आहे दहा. पहिल्या एन नैसर्गिक संख्यांची बेरीज, आता पहिल्या दहा नैसर्गिक संख्यांची बेरीज, तर यांची किंमत दहा. तर मग काय होईल, पहिल्या दहा नैसर्गिक संख्यांची बेरीज दहा कंसात दहा अधिक एक छेद दोन, हम्म बे एक बे, बे पंचे दहा, पाच, आणि हे दहा आणि एक काय झाले अकरा, म्हणजे अकरा पाची पंचावन्न. पहिल्या दहा नैसर्गिक संख्यांची बेरीज किती आहे पंचावन्न. मी जर असं म्हणलो शब्दात पहिल्या पहिल्या एकवीस नैसर्गिक संख्यांची बेरीज, पहिल्या किती एकवीस नैसर्गिक संख्यांची काय बेरीज, पहिल्या एकवीस नैसर्गिक संख्यांची बेरीज. आता यांची किंमत किती आहे एकवीस, कारण आता आपल्याला किती संख्या ऍड करायची आहे एकवीस संख्या ऍड करायची, एक प्लस दोन प्लस तीन plus dash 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 वीस प्लस एकवीस.
तर पहिल्या आता यांची किंमत किती आहे? एकवीस आहे. तर पहिल्या एकवीस नैसर्गिक संख्यांची बेरीज होईल एकवीस कंसात एकवीस अधिक एक छेद दोन एकवीस कंसात एकवीस अधिक एक झाले बावीस आणि बावीस छेद दोन बे एक बे बे एक बे म्हणजे काय इथं कोणता गुणाकार करायचा? एकवीस गुणिले अकरा. किती आला हा गुणाकार? एकवीस गुणिले अकरा, अकरा एके अकरा एके अकराला एक, हातचा आला एक, पुन्हा अकरा दोन्ही बावीस आणि हातचा एक तो तेवीस, म्हणजे यायली दोनशे एकतीस. काय केली आपण? या सूत्राचा वापर केला. पहिल्या एन नैसर्गिक संख्यांची बेरीज. काय सूत्र आहे पहिल्या एन नैसर्गिक संख्यांची बेरीज? एन कंसात एन अधिक एक छेद दोन. तर पहिल्या दहा नैसर्गिक संख्यांची बेरीज दहा कंसात दहा अधिक एक छेद दोन. याच कॅल्क्युलेशन केलं तर किती आलं? पंचावन्न. पहिल्या एकवीस नैसर्गिक संख्यांची बेरीज एकवीस कंसात एकवीस अधिक एक छेद दोन, एकवीस आणि एक झाले बावीस, बावीसला दोनने काढलं तर बे एक बे, अकरा आणि एकवीसचा गुणाकार किती झाला? दोनशे एकतीस. म्हणजे पहिल्या एकवीस नैसर्गिक संख्यांची बेरीज आहे दोनशे एकतीस. आता काय करणार आहोत? पहिल्या एन नैसर्गिक संख्यांची बेरीज होती. आता आपल्याला काय करायचं? हे आहेत नैसर्गिक संख्या, या काय आहेत? नैसर्गिक संख्या. एक सॉरी आधी सूत्र सूत्र लिहूया. काय पहिल्या हम्म पहिल्या एन नैसर्गिक संख्यांच्या वर्गांची बेरीज. पहा अंडरलाईन करायला, कशांची बेरीज? पहिल्या नैसर्गिक संख्यांची बेरीज नाही, त्यांच्या वर्गांची बेरीज. काय फॉर्म्युला आहे? N in bracket n plus one in another bracket two n plus one आणि टोटल अपॉन सिक्स. हे पहिल्या एन नैसर्गिक संख्यांच्या वर्गांची बेरीज. हे आहेत नैसर्गिक संख्या एक, राईट, दोन, तीन, चार, डॅश डॅश डॅश. मी समजा हे दहा पर्यंतच्या नैसर्गिक संख्या लिहिल्या. कितीपर्यंतच्या? दहा पर्यंतच्या. या काय झाल्यात? नैसर्गिक संख्या. म्हणजे मधातल्या संख्या आहे. डॅशचा अर्थ काय? या मधात काय? पाच, सहा, सात, आठ, नऊ आणि दहा पण आहे असा त्याचा अर्थ होतो. राईट. हे झाल्या नैसर्गिक संख्या. नैसर्गिक संख्यांचे हे झाले वर्ग. एकचा वर्ग, दोनचा वर्ग, तीनचा वर्ग, चारचा वर्ग, पाचचा वर्ग, सहाचा वर्ग, सातचा वर्ग, आठचा वर्ग, नऊचा वर्ग, दहाचा वर्ग. हे काय झाले? नैसर्गिक संख्यांचे वर्ग. ही झाली प्लस प्लस टाकलं तर नैसर्गिक संख्यांच्या वर्गांची काय झाली? बेरीज. म्हणजे ही काय पहिल्या दहा नैसर्गिक संख्यांची बेरीज. तर यांची किंमत काय आता? ही काय आहे पहिल्या, ही काय वरी लिहिलेली, वरी लिहिलेली आहे पहिल्या दहा नैसर्गिक संख्यांच्या वर्गांची बेरीज. पहिल्या दहा नैसर्गिक संख्यांच्या काय वर्गांची बेरीज आहे. काय? पहिल्या दहा नैसर्गिक संख्यांच्या वर्गांची बेरीज. पहिल्या दहा नैसर्गिक संख्यांच्या वर्गांची बेरीज. पहिल्या एन नैसर्गिक संख्यांच्या वर्गांची बेरीज काय? एन कंसात एन अधिक एक, दुसऱ्या कंसात दोन एन अधिक एक भागिले दोन. पहिल्या एन ची एन नैसर्गिक संख्यांच्या वर्गांची बेरीज. आता एनची किंमत किती आता? एनची किंमत आहे दहा. एनची किंमत किती आहे? एनची किंमत आहे दहा. तर दहा नैसर्गिक संख्यांच्या वर्गाची बेरीज, एनची जागा घेणार दहा. तर दहा कंसात दहा अधिक एक दुसऱ्या कंसात दोन गुणिले दोन गुणिले दहा अधिक एक भागिले सॉरी हा इथं भागिले सहा आहे हा भागिले सहा. ठीक आहे, या ठिकाणी भागिले सहा आहे. तर काय केलं समजा याला दोन न काढू शकतो, बे त्रिक सहा बे पंचे दहा एवढं लिहू आता. हे काय झालं, हे पाच दहा आणि हे एक झाले अकरा, दुसऱ्या कंसात हे दहा दोन्ही वीस आणि हे एक झाले एकवीस, दहा एक अकरा, दहा दोन्ही वीस आणि एक एकवीस, आणि भागिले काय आहे, भागिले तीन, पुन्हा तीन यांना याला काटलं तर तीन सते एकवीस, म्हणजे काय उरलं पाच गुणिले अकरा, काय काय उरलं पाच गुणिले अकरा गुणिले सात, काय झालं हे हे गुणाकार करू, पाच सत आधी काय पाच सत झाले पस्तीस, पस्तीस गुणिले अकरा, अकरा पाची पंचावन्न, अकरा पाची पंचावन्नला पाच, हातचे आले पाच, अकरा त्रिक तेहतीस आणि पाच अडतीस. तर पहिल्या दहा नैसर्गिक संख्यांच्या वर्गांची बेरीज काय आहे तीनशे पंच्याऐंशी. हम्म पहिल्या पाच नैसर्गिक संख्यांच्या वर्गांची बेरीज केली, समजा एकचा वर्ग अधिक दोनचा वर्ग अधिक तीनचा वर्ग अधिक चारचा वर्ग अधिक पाचचा वर्ग. आता यांची किंमत किती आहे, यांची किंमत आहे पाच. तर सूत्रानुसार काय होईल, पहिल्या पाच नैसर्गिक संख्यांची बेरीज पाच कंसात पाच अधिक एक, हम्म दुसऱ्या कंसात दोन गुणिले पाच अधिक एक छेद सहा, छेद सहा, काय झाले हे पाच, पाच अधिक एक झाले सहा आणि हे बे पंचे दहा आणि एक अकरा भागिले सहा, सहा ने सहा कॅन्सल झालं म्हणजे काय आलं अकरा पाची पंचावन्न. पहिल्या तुम्ही मॅन्युअली पहा ना, एकचा वर्ग एक, एकचा वर्ग काय होईल एक, दोनचा वर्ग चार, तीनचा वर्ग नऊ, चारचा वर्ग सोळा, पाचचा वर्ग पंचवीस, हे नऊ आणि सोळा पंचवीस, पंचवीस आणि पंचवीस पन्नास आणि हे पंचावन्न. हे काय पहिल्या पाच नैसर्गिक संख्यांची बेरीज किती झाली पंचावन्न. आता पुढं नैसर्गिक संख्यांच्या कशाची बेरीज, नैसर्गिक संख्यांच्या घनांची बेरीज. नैसर्गिक संख्यांच्या घनांच्या बेरीजेचं सूत्र खूप सोपं आहे, ज्यांना हे सूत्र पाठ आहे हे सूत्र कॉपी करायचं, फक्त त्या पूर्ण सूत्राचा स्क्वेअर लिहायचं. नैसर्गिक संख्यांच्या वर्गांची बेरीज काय, नैसर्गिक एन नैस पहिल्या एन नैसर्गिक संख्यांच्या वर्गाची बेरीज आहे एन कंसात एन अधिक एक छेद दोन. हेच सूत्र कॉपी, हम्म हे सूत्र कॉपी पेस्ट. हम्म सूत्र आहे एन कंसात एन अधिक एक छेद दोन आणि हे झाला कॉपी आणि ह्या पूर्ण कंसाचा वर्ग. हे झाल्या पहिल्या एन नैसर्गिक संख्यांच्या घनांची बेरीज. समजा पहिल्या दहा नैसर्गिक संख्यांचे घन, हम्म पहिली नैसर्गिक संख्या एक, एकचा घन, दोनचा घन, तीनचा घन, चारचा घन, पाचचा घन, असं करत करत dash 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 नऊचा घन, दहाचा घन आणि यांच्या घनांची काय करायची बेरीज. ही काय आहे, ही आहे पहिल्या दहा, काय आहे ही आहे पहिल्या पहिल्या दहा नैसर्गिक संख्यांच्या पहिल्या दहा नैसर्गिक संख्यांच्या घनांची बेरीज आहे. काय आहे? पहिल्या दहा नैसर्गिक संख्यांच्या घनांची बेरीज. आता करूया सूत्रानुसार. यांची किंमत किती? पहिल्या एन नैसर्गिक संख्यांची बेरीज, सॉरी पहिल्या एन नैसर्गिक संख्यांच्या घनांची बेरीज एन कंसात एन अधिक एक छेद दोन. आता एनची किंमत किती आहे? शेवटची संख्या एनची किंमत दहा. पहिली एन, एनची जागा कोणी घेतली आता? दहा. एन पहिल्या एन नैसर्गिक संख्यांची घनांची बेरीज, पहिल्या दहा नैसर्गिक संख्यांच्या घनांची बेरीज. तर सूत्रानुसार हां पहा, दहा कंसात दहा अधिक एक भागिले दोन आणि या संपूर्ण कंसाचा काय वर्ग, दोन याला काटलं, बेपंचे दहा, कंसात राहिले हे पाच, ओके, आणि हे दहा आणि एक काय झाले? दहा आणि एक अकरा, ओके, आणि हे पूर्ण कंसाचा हा वर्ग, हम्म अकरा पाची पंचावन्न, पंचावन्नचा वर्ग, हा शॉर्टकट मेथडनं पाचचा वर्ग लिहायचा पंचवीस आणि या पाचच्या पुढची संख्या सहा पंचे तीस, तीन हजार पंचवीस. पहिल्या दहा नैसर्गिक संख्यांच्या घनांची बेरीज. समजा मी म्हटलो पहिल्या पहिल्या वीस नैसर्गिक संख्यांच्या, एकवीस नैसर्गिक संख्यांच्या, चला पहिल्या एकवीस नैसर्गिक संख्यांच्या, पहिल्या एकवीस नैसर्गिक संख्यांच्या, पहिल्या एकवीस नैसर्गिक संख्यांच्या कशाची? घनांची बेरीज. पहिल्या एकवीस नैसर्गिक संख्यांच्या घनांची बेरीज. आता यांची किंमत किती? यांची जागा कोणी घेतली आता? एकवीस म्हणजे काय, एकचा घन अधिक दोनचा घन अधिक तीनचा घन अधिक चारचा घन अधिक, असं करत करत कुठवर चाललो आपण? एकवीस पर्यंत. एकचा घन अधिक दोनचा घन अधिक तीनचा घन dash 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 plus एकवीसचा घन. काय येते पहिल्या एकवीस नैसर्गिक, पहिल्या एन नैसर्गिक संख्यांच्या घनांची बेरीज. आता एनची जागा घेतली एकवीस ना. सूत्र हम्म सूत्रानुसार काय सूत्र आहे आपलं? पहिले सूत्र आहे एन कंसात एन अधिक एक छेद दोन. आता एन एनची किंमत किती आहे आता? एकवीस. एकवीस कंसात एकवीस अधिक एक छेद दोन आणि या संपूर्ण कंसाचा वर्ग. पहा एकवीस, एकवीस अधिक एक झाले मधात एकवीस आणि एकवीस आणि एक झाले बावीस भागिले दोन, बे एक बे बे एक बे, अकरा आणि एकवीसचा गुणाकार काय करायचं ते? एकवीस गुणिले अकरा किती आलं? एकवीस गुणिले अकरा, अकरा एक अकराला एक, हातचाला एक, अकरा दोन्ही बावीस आणि हातचा एक तेवीस. सॉरी कंसाचा वर्ग करायचा ना आपल्याला, कंसाचा वर्ग, कंसाचा वर्ग, कंसाचा वर्ग म्हणजे आपल्याला काय करायचं? दोनशे एकतीसचा वर्ग, दोनशे एकतीसचा वर्ग तुम्ही मॅन्युअली दोनशे एकतीसचा तीन वेळेस गुणाकार करा, दोनशे एकतीसचा घन, सॉरी दोनशे एकतीसचा वर्ग, दोनशे एकतीसचा जो वर्ग येईल ती काय आहे? पहिल्या एकवीस नैसर्गिक संख्यांच्या घनांची बेरीज. या प्रकारे आपण काय पाहिलं? हम्म पहिल्या एन नैसर्गिक संख्यांची बेरीज बेरीज सूत्र आहे एन कंसात एन अधिक एक छेद दोन. पहिल्या एन नैसर्गिक संख्यांच्या वर्गांच्या बेरीज सूत्र एन कंसात एन अधिक एक दोन एन अधिक एक छेद सहा आणि एन कंसात एन अधिक एक छेद दोन कंसाचा वर्ग हे काय पहिल्या एन नैसर्गिक संख्यांच्या घनांची बेरीज सूत्र आहे.